तुम्ही पाहताय माझा सिटी न्यूज आणि यानंतर बातमी मुंबईकरांसाठी आहे. म्हाडाच्या घरात राहणाऱ्या 1.5 लाख लोकांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण म्हाडाच्या पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा झालाय. महाराष्ट्र सरकारनं विकास नियंत्रण नियमावलीत फेरबदलाची सोय केलेली आहे. त्यामुळे 4000 चौरस मीटरपर्यंतच्या क्षेत्रफळ असलेल्या भूखंडावरील सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी आता 3 चटई क्षेत्र निर्देशांकानुसार बांधकाम करता येणार आहे. तसंच रहिवाशांचं किमान पुनर्वसन क्षेत्र हे 300 चौरस फूट ऐवजी आता 376 चौरस फूट द्यावं लागणार आहे. या फेरबदलांमुळे म्हाडा वसाहतींचा 2013 पासून रखडलेल्या पुनर्विकासाचा जो प्रश्न होता तो आता निकाली निघेल आणि त्याला गती मिळेल. या धोरणामुळे सुमारे 1.50 लाखाहून अधिक म्हणजे जवळपास 1.5 लाखाहून अधिक सदनिका धारकांच्या पुनर्विकासाचा जो मार्ग आहे तो मोकळा होणार आहे. मोठ्या आकाराच्या घरांचं स्वप्न म्हाडावासियांचं साकार होणार आहे. म्हाडाच्या पुनर्विकास नियमावलीत मोठे फेरबदल केलेले आहेत आणि त्यामुळे रहिवाशांना निश्चितपणे दिलासा मिळणार आहे. म्हाडाच्या रहिवाशांसाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. इमारतींच्या पुनर्विकासासाठी आता 3 FSI 4000 इमारतींना त्याचा लाभ मिळणार आहे. पुनर्विकासानंतर 376 चौरस फुटाचं घर मिळणार आहे आणि त्याचा 1.5 लाख रहिवाशांना फायदा होणार आहे.